हॅलो मामा. कट केला लेका फोन. काश्या, मोठा गेम झाला लेका आपला. या लुटेऱ्यानं पुरं फसवलं लेका आपल्याला.
हो, ऐकलं मी ते फोनवर. हा, त्याला आपण किती बेवकूफ समजत जाव. हा, त्यानं तर आपल्याला बेवकूफ केलं का? ते नकली सोनं आपल्या मस्तकी मारलं आणि आपल्याजवळून 48,000 रुपये घेतले ना त्यानं उखडून.
अबे लेका, ते पैसे तर गेलेच गेले, पण दिवसभर हाल किती झाले आपले. काय लेका, मरणाचे हाल झाले ना.
पण राजू, शिवलाल भाऊ, तुम्ही एवढे दिमागबाज, हा, तुमच्या जरासं बी लक्षात नाही आलं? हा, ते सोनं राजू तुम्हीच दिलतं ना मोजून. एवढे ते सोनं तुमच्या जवळून तुम्ही पाहिलेलं, तरी ते नकली होय बा म्हणून असं तेच होय सोनं, असं काही तुमच्या लक्षात नाही आलं जरासं बी?
काय सांगू तुले, ते धन पाहिले की माझे डोळेच फिरले ना. मला बाकी दुसरा विचारच ये नाही माझ्या डोक्यात. माझ्या डोक्यात तेच विचार की आता या धनाचं काय करायचं, कसं इकाचं, काय इकाचं, एवढे पैसे भेटतील, हा, आपण करोडपती झालो मस्त.
करोडपती कायचं, सगळं रोडवर आलो ना आपण. होते नव्हते ते पैसे गेले ना खिशातले, एक रुपया नाही राहिला ना खिशात राजू. एक तर मी बायकोले राजू खोटं बोललो, हा, सोनं घ्यायसाठी पैसे ते पाठव म्हटलं, हा, त्या नंबरवर पाठवा लावले. आता सोनं जर नाही घेतलं म्या तर बायको काही घरातच नाही येऊ देत मले.
थांब ना तू काश्या, या लुटेऱ्या जवळून मी पैसे वसूल करून घेतो म्हणजे घेतोच आपले. त्याले काय वाटते, हा, शिवलाल ओळखलं नाही त्यानं आणखी.
सांगा आता, रस्सी जळली पण बल नाही गेला अशी गोष्ट आहे. एवढा मामानं 440चा झटका दिला तरी त्याच्या मागं लागतोच म्हणते. जाऊ द्या बा, याच्या नादी लागायला पडत नाही, याचा आपल्या रस्त्यावर आणल. शिवलाल भाऊ, ते मामाचा काय बदला घ्यायचा ते घ्या तुम्ही नंतर, पण मी काय म्हणतो, ते आता आपले पैसे 48,000 रुपये दिले ना आपण त्याले, हा, 48,000आतले 24-24 हजार आपल्या दोघांचे अर्धे अर्धे गेले पाहिजे ना. पण माझ्याकडून मी 35,000 रुपये दिले ना, मग वरचे 11,000 रुपये देसाल ना मले?
सांगा आता, येले पैसे द्यायला माझ्याजवळ आहेच काय आता? पण काशाले का आताच तर म्हणे बे तू ते पैसे मागतही नाही म्हणे मी आता.
हो, म्हटलं होतं म्या, पण मला वाटलं राजा ते आता एवढं मोठं सोनं भेटून राहिलं, मग जाऊ दे बा, एवढे पैसे काय मागू. आता ते सोनं सगळं नकली आहे म्हटल्यावर आपल्याला का फत्र भेटणार आहे? आता काही करा बा, माय ते पैसे द्या वरचे 11,000 रुपये.
बापा काशा, लयच गरम झाला हे तर. जाऊ दे, थोडे थोडे करून देऊन टाका लागले याचे पैसे. नाही तर हे जर सोबती आपला जवळून दूर गेला तर मग तर काही खरं नाही आपला. कोण आहे मग आपल्याजवळ? ठीक आहे ना काशा, ते वरचे 11,000 रुपये जरा जरा करून मी देतो तुले. आता कामाला गेले की देऊन देईल. चल झोप आता, पाहू सकाळी काय करायचं ते.
कायची झोप लागते आता.
काय लेका काशा, रात्री झोपही नाही झाली बरोबर.
कायची झोप येते हो शिवलाल भाऊ, एक तर मामाने फोन करून झटका दिला, त्यात ते खिचडी, तांदूळात काय पाणी कमी झालं होतं का काय, काय माहिती, कच्चीच तर राहिली होती ते. काल ते भुकीच्या आकातानी काही माहित नाही पडलं आपल्याला, खाल्ल्या गेली, पण मग काय पोट गडबड करत आहे.
हो ना, मला तर आता लय भूक लागल्यासारखी झाली का. चाल चाल बरं, ते सुळकीच्या हॉटेलात जाऊ आणि एक एक वडा तरी खाऊ, चाल.
हो, पण पैसे कुठे आहे? पैसे नाही ना आपल्याजवळ.
उधार खाऊ ना, देता येते नंतर.
हो, चला बा, चला, काहीतरी पोटात टाकल्याशिवाय काही गमणार नाही.
पाय रे भाऊ काशा, असे पाहिजे भाऊ वडे. खरंच राजू गजानन भाऊ, तुमच्या हॉटेलात दिसते बा या मुंगवड्यात दाय, नाही तर लोक गोबीच टाकते ना निवड. लय ठिकाणचा वडा खाल्ला हो, 15 रुपये घेते ना, पण काही धडाचा लागत नाही ना, काही त्यात मुगाची दाय तर नसते ना. सगळे लुटाचेच धंदे आहे ना त्याचे. तुमच्या इथं पहा बरं, हा 10च रुपयात आणि मुगाची दाय गी टाकून लगे एकदम एक नंबर.
एवढी तारीफ करू राहिले, याचा अर्थ उधार पाहिजे वाटते याले. काय तो शिवलाल भाऊ, 10 रुपयात पुरते तरी का? हा, त्यात उधार आहे दुसऱ्या मुलकाच्या. हा, काहीतरी आता चालू नाही बा.
मागच्या उधारीची गोष्ट काढतात का हे? तर मामाना एक एक खाऊ द्या पहिले, मग एक परी देतो ना म्हणा.
खरी गोष्ट हो गजानन भाऊ तुमची. हा, उधार म्हटलं की लोक हत्ती घ्यायला मागपुढे पाहत नाही ना.
म्हणून मी कशा उधारी उधारी खाली करतं, पहिले खाऊ तर दे, नाही तर आणखी उधार भेटणार नाही ना आपल्याला.
हो गड्या, ते उधारी येऊन आठवलं, शिवलाल भाऊ, तुम्ही आज उधारी देणार होते ना आपली, जमा करणार होते ना?
झाला सगळा घोळ. देते का नाही काम येत आता उधार? देतो ना हो गजानन भाऊ, आपण का कुठे चाललो आता? हे आजचे आणि ते मागचे सगळे एका दमान देऊन टाकतो तुम्हाला.
बापरे, म्हणजे हे आताची उधार आहे का?
हो, हे दोन वडे आणि दोन समोसे, फक्त चारच द्या.
नाही बा, आता नाही देत बा उधार.
काय राजू गजानन भाऊ, आता 40 रुपयाचे फक्त. देतो ना, कामाला गेले की 2-3 दिवसांनी देऊन टाकतो तुमचे.
कायची देता तुम्ही? हा, तुमच्यावर काय भरोसा आहे का? हा, काल काय म्हणे तुम्ही? उद्या म्हणे उधार घेतच नाही म्हणे, मागतही नाही म्हणे ना आता.
नाही, तसं कुठं म्हटलं म्या?
आठवा ना जरासं, काल मी फोन केला तेव्हा काय बोलत होते तुम्ही? हॅलो शिवलाल भाऊ, मी गजानन सुळके बोलतोय. ते तुम्ही हॉटेलची उधारी देणार होते ना, बरेच दिवस झाले राहिली राजू, ते दिली नाही.
हो, देतो ना. का आता का गाव सोडून चाललो का आम्ही? आता कुठे चाललो का पळून चाललो आम्ही?
बरेच दिवस झाले होते ले, मी म्हटलं दिली तर बरं होते, नील होते. आणखी लागले तर परत एक वेळ उधार घ्या ना वाटल्यास.
हो, देतो ना, उद्या देऊन टाकतो. काय उधारची गरज नाही तुमची. आहे ना आमच्याजवळ आता पैसे, काय टेन्शन घेता? किती आहे तुमचे, किती आहे?
ते 260 रुपये होते.
300 रुपये घेऊन घे जा. आता बोलू नका, आता फोन नका करू परत. हा.
बापरे, याचा खिसा लय गरम आहे वाटते बा. 300 नाही, 260च देता वाटल्यास, पण उद्या देऊ राहिले का नक्की?
हा ना, उद्या सकाळीच आणून देतो तुम्हाला. हा, जर नाही दिले तर मग परत उधार देऊ नका मला कधी. हो ना, पैसे पैसे करू राहिले, जसं काय येणंच पाहिले पैसे. आता काय पैशाची कमी आहे म्हणा आपल्याजवळ. काल असं वाटलं, आज आता आज सोनं विकलं की आपल्याला पैसाच पैसा येते आपल्याजवळ, आता काय आपल्याला उधार घ्यायची जरूरत आहे, म्हणून दोन चार शब्द उलट सुलट बोललो येले. असं का माहीत ते सोनं नकली निघते म्हणून.
काय राजू गजानन भाऊ, आपलेच आहो ना आपण. हा, काल काय ते टेन्शन मध्ये असेल, एखादा शब्द काय उलट सुलट बोलला गेला असेल, तेवढ्याचा लगे एवढा राग आला का तुम्हाला?
नाही, राग गिग नाही आला तुमचा, काही टेन्शन नाही, तुम्ही आपलेच आहात. फक्त आता उधार नका मागू फक्त बस. आता ते मागचे काय आहे 260, ते कधी द्या जेव्हा आले तेव्हा तुमच्याजवळ, पण आता याच्यानंतर उधार मागू नका.
झालं रे बाबा, काही किंमतच नाही आपली. बरं बा, काही हरकत नाही गजानन भाऊ. हा, काय राजू, ते त्याला काय जबरदस्ती थोडी असते. ठीक आहे, येतो मग आम्ही. असं आहे भाऊ काश्या, खिशात जर पैसा नसला तर माणसाची किंमत आहे का? हा.
माणसाची किंमत राहले, माणसाला तसं वागा लागेल ना म्हणा. त्याचं आता प्रत्येक ठिकाणी काही काही कारनामा केलेला राहतेच. तर ते जाऊ दे शिवलाल भाऊ, मग आता काहीतरी काम पाहा लागेल ना आपल्याला.
शांताराम भाऊ आले होते ना आपल्या घराकडे काल रात्री, 500 रुपये रोज देतो म्हणे ना ते. चाल ना मग त्याला भेटू ना.
तुम्ही करसाल का पण ते काम करसाल का कचऱ्याचं?
काय लेका काशा, तुम्ही मजाक उडवता का माई? काल लेका ते काल आपलं एवढं मोठा हे होतं म्हणून आता काल हे वाटे आपल्याला. आता जाऊ दे ना, आता करावं लागेल ना बाबा कोणतंही काम.
चला मग, त्यानं कोणी सांगायच्या आधी आपण पटकन जावं लागेल त्याच्या घराकडे.
काय राजू, शांताराम भाऊ, आम्ही तुमच्या घराकडे गेलो होतो. काकू सांगत होत्या की तुम्ही सरपंचाच्या घरी गेले म्हणून.
मा घराकडे गेलते म्हणते. बाबा, काल तर बोलायला तयार नव्हते. उतरली वाटते रात्रीची नशा याची. ते भेटायले काय काय होतं बा काम?
काही नाही, ते भुईमुंग काढणं आहे म्हणे ना तुमचा, ते काय काळ गिळ आणावं लागते म्हणे घरी, त्यासाठी दोघं जण पाहिजे म्हणे ना तुम्ही काल. हा म्हटलं दोघं जण येऊ का मग?
सांगा, काल याला विचारायला गेलो तर 500 रुपये रोज देतो म्हटलं तर नाही म्हणे ना, लगे अडून पाय ना हे. आता आज विचारायला आले घराजवळ. पाहा लागला आता आपल्याला अडून घ्या लागल. हो रे, दोघे जण पाहिजे होते, पण सांगितले माहिती दोघं जण आले आता, सांगितले, राहू दे आता.
बापा, लगे सांगितले का? आता पाहिजे नाही का मग? दोघं जण पाहिजे नाही का?
नाही, आता तुम्ही काल नाही म्हणे ना, मग नाही म्हटल्यावर काय?
नाही हो, काल ते आम्ही मजाकीत बोललो राजू, मजाक केली.
मजाक केली. मला माहिती आहे ना तुमच्या मजुराचं कसं आहे ते. हां, कास्तकाराची अडलेली पाहता आणि मग बरोबर तुम्हाला तर वाटते 500 700 रुपये रोज द्यायला पाहिजे ना. इकडं जाय ना ते कोमात. ते बरोबर राजा शिवलाल, तो मजा केली, पण आता मला वाटलं तुम्ही येत ना म्हणून मी सांगितले दोघं जण. तसे दोघं आणखी पाहिजे म्हणा, पण आता जाऊ दे आता काय.
येतो ना मग, आम्ही येतो ना.
तुम्ही येता ते बरोबर आहे, पण आता तुम्ही तेवढ्या मजुरीवर आले पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे, आता माणसं आमच्या बरोबर झाली, आता दोन माणसं शिल्लकची आम्ही घेऊन राहिलो एक परी, मग मजुरी जरा कमी भेटेल बा तुम्हाला.
किती देता मग मजुरी तुम्ही?
250-250 रुपये रोज देईल बा.
250 रुपये? नाही हो, तुम्ही काल तर 500 रुपये द्यायला तयार होते, आज कमीत कमी 400 तरी द्या ना.
बरोबर आहे, काल अडली होती आपली बा म्हणून म्हटलं बा तुम्हाला, पण तुम्ही तर लयच अडून घेतलं. तुम्हाला वाटलं का लगे अडून घेतलं तर लगे काय कास्तकाराला काय कोणी भेटतच नाही का?
नाही हो, तसं नाही हो, काल जरा आम्हाला काम होतं म्हणून आम्ही म्हटलं. बरं ठीक आहे, मग आता 300 तरी द्या राजू, 300 तरी द्या ना.
300 गिनशे काही नाही, 250 रुपये रोजाने येत असाल तर या, आणि ते आलं तर काम करावं लागेल दिवसभर जे म्हटलं ते.
असं आहे ना, मजूर जर कास्तकाराकडे स्वतः जर गेला का नाही काम विचाराले, तर हे असे अडून घेते, तर मग एक परी 500 रुपये रोज द्यायला तयार होईल.
जाऊ दे हो शांताराम भाऊ, आम्ही पाहतो, दुसरं काम पाहतो. एवढं 250 रुपयात दिवसभर मरमर करत बसायला परवडते का? एक तर ऊन किती आहे, बिमार पडलं तर कोण्या भावात जाईल?
ठीक आहे ना बा, तुम्हाला याच असेल तर कधीही सांगा, 250 रुपये रोजानं कधी या आपल्याकडं, नाही तर मग काही काही गरज नाही, काही टेन्शन नाही.
अरे काश्या, चल दुसरं काम पाहू आपण, चल.
असं आहे बा मंडळी, मजुराला जर 50 रुपये रोज कमी देतो म्हटलं का नाही, तर लगेच राग येते त्याले. पण जेव्हा कास्तकाराची अडलेली असते तेव्हा हे विचार करतात का? तेव्हा तर 500 आणि 600 आणि 700 रुपये रोज मागतेत. कास्तकाराला बी द्या लागते, काय करता? एक तर वेळेवर माल काढला नाही किंवा घरी आणला नाही तर सगळं नुकसानच नुकसान होते ना. पाहत ना का हे निसर्ग कसा करते ते. बरं ते जाऊ द्या, तुम्हाला कोणत्या विषयाचे व्हिडिओ आवडतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या विषयावर आपण व्हिडिओ बनवू. विपुल राऊत, अमोल आडोडे, यश लोणारे, हितेश डहाके, कुणाल मोडक, राजेश मानकर, तेजस झाटे, राजू पारवे आणि खानदेशी सॉन्ग राहुल या सगळ्यांनी कमेंट करून प्रोत्साहन दिल्याबद्दल सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला भेटू आता उद्या नवीन विषय घेऊन, उद्या संध्याकाळी 5 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.